असण्याचा करूया गर्व सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू घराघरावर तिरंगा लहरवू प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज चोवीस तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय उत्सव तीन रंगांचा आभाळी नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव या ठिकाणी जय जवान जय किसान भारत माता की जय अशा घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली त्यानंतर अनंत जेजूरकर सुनील भांगरे व खानगाव सरपंच उज्ज्वला जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं दरम्यान नंतर शालेय विद्यार्थ्यांनी मनोगत सादर केलं तर घोगरेवाडी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते रामोभाऊ घोगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं त्याचबरोबर तेजुरी या ठिकाणी शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा सविता तुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं तसेच खानगाव या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक सुनील घोलप सर यांना यंदाचा सावित्रीबाई फुले प्रेरणा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व खानगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले या कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सदस्य दिलीप शेठ गांजाळे उपसरपंच सुभाष शेठ कामटकर खानगावचे उद्योजक दादा काजळे तंटामुक्ती उपाध्यक्ष संदीप शेठ बोमले खानगाव सहकारी सोसायटीचे सदस्य सतीश सांगडे माजी सरपंच रवींद्र शेठ कामटकर ओबीसी सेलचे से प्रकाश शेट कामटकर माऊली शेठ काजळे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेला लेख वाचवा लेख जगवा हा कार्यक्रम सादर करून उपस्थित सर्वांची मन जिंकलीत Yeah, but... thank What happened? Officially can People like you see then one and you a for and child, he's got a new न्यूज रिपोर्टर विजय बोंबले आज चोवीस चो तास खानगाव नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सब्स्क्राइब करा त्याचबरोबर दोन आयकनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा